राम राम शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये भरपूर तंत्र आले, त्यामध्ये प्लस होत गेले आणि प्लस होत राहतीलच. संपूर्ण याच्यात एकच तंत्र हे एका याच्यावर अवलंबून राहत नाही, कारण प्रत्येकाचे वेगवेगळे असे अनुभव येत राहतात आणि त्यातून आपल्याला खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढवता येईल, सर्वात महत्त्वाचे हा भाग पकडायचा आहे आपल्याला. आणि जे काही तंत्र असतील त्यामधून थोडं थोडं घेऊन घ्यायचं, जे आपल्याला चांगलं वाटतं आहे याच्यामुळे आपल्याला फायदा होतो आहे त्यातून थोडंसं घेऊन घ्यायचं, जे फायद्याचे आहे ते घ्या, बाकी सोडून द्यायचे. आणि हा तो हा तसा हा तस तसा ते करण्यात मजा राहत नाही. पुढं जायचं असेल तर आपण काय करतो याच्यावर अवलंबून आहे सर्व. आता कोणाचे तंत्र चांगलं आहे कोणाचे वाईट आहे हे म्हणणंच गलत असतं, कारण प्रत्येकाला प्रत्येकानं अभ्यास केलेला असतो, त्याच्यावर ते अवलंबून आहे. ज्यानं जसा अभ्यास केला किंवा त्यानं त्याचं काम केलेलं आहे त्याच्याला त्यावर त्याबरोबर आहेत. मग आपण मध्यंतरीच हे बरोबर नाही ते बरोबर नाही हे करण्यात मजा नाही आहे. आपल्याला त्यातून काय आवड घेतली म्हणजे आपल्याला त्यातून काय घ्यायचे हे घेऊन घ्या आणि बाकी सोडून द्यायचे. तशाच पद्धतीने आपण पण आता याच्यामध्ये माझ्या काही बदल केलेला आहे. मी प हे जो बदल केलेला आहे या पाच सहा वर्षापासून करतो आहे आणि त्यामधून काही शेतकरी पण करत अस करत आहेत किंवा करत असतील अजून, पण काही शेतकरी हे समोर येत नाही. चला ठीक आहे, तो आपला विषय नाही आहे. आपला विषय मेन म्हणजे आता आपण काय नवीन केलेलं आहे. आता बघा, हे झाड मोकळं आहे. आता इथे आता विशेष म्हणजे आता टेक्निकच अशी कापसामध्ये बियाणं बी असे आले आहेत, कुठे कुठे फळफांदी पण लागत, गडफांदी पण लागत नाही, फळफांदी आणि सॉरी गडफांदीही राहत नाही केव्हा केव्हा. आता ही गडफांदी आहे. आता झालं याच्या वे कुंडण्याचे वेळ एक दोन तीन चार पाच सहा झाले. कट करा इथून. आता ह्या गडफांदीला कट केल्यामुळे आता बघा, आता भरपूर शेतकऱ्यांचेही म्हणणं आहे आणि तेही बरोबर आहे, सर्व काही बरोबर आहे. आता बघा, मेन फळफांदी याचं बोंड हे मजबूत असतं आणि हे जो गडफांदी असते हे हलकेच असतात, त्यात शंका नाही आहे. पण ज्या वेळेला आपण आता याचं कट केलेलं आहे, जे अन्नद्रव्य आहे ते वरती जाणार नाही. आता कट झालं त्याच्यामुळे हे खालतीच काम करणार आहे, तर हे बोंडांवर काम करेल आता.
आता आपण काही झाडं खुडून ठेवलेले आहेत अगोदरच दाखवण्यासाठी, कारण आपल्याला भरपूर शेतकऱ्यांचे फोन येत, त्यामुळे आपण कट करून ठेवलेलं आहे अगोदर. आणि ज्या वेळेला आपण हे केव्हा करतो, मी शक्यतो ज्या वेळेला आपण फवारणी करतो त्यावेळेला फवारणी करताना एका हातानं कट करून घेतो. बघा हे जुनं कट केलेलं आहे. आता याचे बोंड बघा, याचे बोंड किती भारी आहेत, कारण आता जे वर जाणारं होतं ते बंद झालेलं आहे, खालतीच थांबणार आहे. आता हे बघा इथं आमच्या भाषेत कैरी म्हणतात याला, बाकी वेगवेगळ्या भाषा राहू शकतात, त्यात काही हे नाही आहे. तर बघा लागून गेलेली आहे. आता ही परिपक्वता होताना मोठी दिवस असेल, कारण आपण आता वरती देणं बंद केलेलं आहे. आता हे बघा, आता याचं कट नाही आहे, तर याच्यामुळे याला काही एक नाही आहे. आता जेव्हा कट होईल तेव्हा याचा फायदा होईल. आता त्या गडफांदीबरोबर ही पण गडफांदी आहे बघा. तर बघ आता शेतकरी मित्रांनो बघू शकताय तुम्ही, याचं जे मोठ त्याच्याबरोबरच आहे, तरी पण याचे जे फळफांदीमधले आकार आहे हा छोटा आहे भरपूर, कारण याला कट केलं नाही आहे. ज्या दिवशी आता आपण कट केलं आहे त्याच्याही वाढेल. आता हे अगोदर कट केल्यामुळे तुम्हाला स्पष्टता दाखवता येत आहे की किती फरक पडतो बुवा असं. आणि विशेष म्हणजे अजून हे दोनच दिवस झाले कट करायला, अजून कुठं कट केलं असेल ते दाखवतो मी. हे बघा दोन दिवसापूर्वीच कट केलेलं आहे, दोन नंतर वाढमध्ये पडलेलं आहे ते. हे बघा. तर शेतकरी मित्रांनो विशेष म्हणजे आता बघा त्याच्यापेक्षा मोठी तरी बी याला छोट्या छोट्या आहेत, कारण त्याचे अन्नद्रव्ये वरती जात आहे, हे याला पोसवतं आहे, त्याच्यामुळे ते हे करतं आहे. हे जे आता कट केल्यानंतर याच्यात परिपक्वता होईल आणि बोंडाची साईजसुद्धा वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हा आपला चार पाच वर्षापासून हा प्रयोग चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नामध्ये चांगलं येतं आहे. पण सर्वात महत्त्वाचं याला चार ते पाच फळफांदी आली की कट करणं महत्त्वाचं असतं. जास्त दिवस वाढू देऊ नका आणि जास्त फळफांद्या ठेवू नका. आणि या मेन याला आपण जास्तीत जास्त मी म्हणतो आपण चार बाय अडीच तीनवर लागवड झालेली अंदाजे लावलेलं आहे. सुरुवातीलाही सांगून दिलेलं आहे आपण ठिबक सिंचन काही एक न करता आपण डायरेक्ट कापूस लागवड केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो आपल्या याला ज्या वेळेला चौदा ते पंधरा फळफांद्या लागल्या संपूर्ण की आपण पण मेन गोंडा कट करून घेणार आहेत की. आणि आमच्याकडे ऑक्टोंबर जास्तीत जास्त नोव्हेंबरपर्यंत आपण कापूस काढून मोकळा करून घेतो. दरवर्षी आपण नोव्हेंबरमध्ये काहीतरी दुसरं पेरणी करून घेतो आहे आणि लवकरही क्षेत्र तयार होऊन जातं. कट केल्यामुळे परिपक्वता लवकर होते, तर त्याच्यामुळे फायदेशीर ठरतं आहे. धन्यवाद.